हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. आणि इथं चाललंय माझ्या डब्यातलं सामान बाहेर काढायचं, कारण मंथ एंड आहे, म्हणजे महिना संपलेलाच आहे आणि आपण एक दोन तारखेला प्रत्येकजण किराणा माल वगैरे भरत असतो. तर आम्ही पण तसंच आहे की महिन्याच्या स्टार्टिंगला दोन तीन तारखेपर्यंत असं किराणा माल वगैरे भरतो, महिन्याचं जे काही राशन सामान असेल ते. पण मी काय करते, दरवेळेस सामान भरायच्या आधी असं डबे वगैरे जे काय आहे ते साफ करून घेते, म्हणजे स्वच्छ धुवून पुसून वगैरे ठेवते. कारण कसं होतं, प्रत्येक महिन्याला वेळच्या वेळी साफ केलं की व्यवस्थित छान असे डबे स्वच्छ पण दिसतात आणि जास्त घाण वगैरे होत नाहीत, कारण डब्यांना वगैरे आपला हात सारखा लागत असतो. त्यामुळे मी इथं डबे वगैरे छान असे स्वच्छ धुवून वगैरे घेते. आणि एक गोष्ट आपल्या लक्षात येते की जे काही सामान शिल्लक आहे ते पण आपल्या लक्षात येतं थोडंफार, की कोणतं सामान शिल्लक आहे कोणतं नाही आहे, ह्या गोष्टी पण आपल्या लक्षात येतात. तर इथं मी सामान वगैरे व्यवस्थित ठेवत होते तोपर्यंत इकडं राज आणि आधीचं चाललं होतं खेळायचं दोघांचं, आणि मी इकडं सामान काढत होते. थोड्याफार डाळी वगैरे शिल्लक होत्या. कसं होतं, ह्या गोष्टी जर लक्षात आल्या तर सामान भरताना आपल्याला कळतं की बाबा ही वस्तू एक्स्ट्राची आहे आपल्याकडं, की नाही घेतली तर चालते ह्या महिन्यात. ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. आणि जर आपण तसंच ठेवलं, बघितलंच नाही की काय आहे काय नाही आहे, सामान भरायच्या आधी व्यवस्थित चेक केलं नाही तर काय होतं मग की ते तीच वस्तू परत एखाद्या वेळेस एक्स्ट्रा होऊ शकते, मग तो खर्च वाढतो. त्याच्यापेक्षा मग असं चेक केलं की मग त्या वस्तू एक्स्ट्रा पण होत नाहीत आणि आपला खर्च पण वाचतो. एखाद्या वेळेस असंही होतं की काही काही वस्तू म्हणजे खराब पण होतात, असं पण होतं. त्यामुळे मी असं हे चेक वगैरे करत असते प्रत्येक वेळेस, प्रत्येक महिन्यालाच माझं हे असतं रुटीन असतं की मी सामान भरायच्या आधी डबे वगैरे स्वच्छ चेक करते आणि व्यवस्थित क्लीन वगैरे करून ठेवते. तर इथं मी सामान वगैरे काढून ठेवत होते. थोड्याफार डाळी शिल्लक होत्या, थोडासा मैदा वगैरे हे ह्या वस्तू पण शिल्लक होत्या. आणि पीठ वगैरे कसं झालं होतं, आम्ही दोन चार दिवस गावाला गेलो होतो, चार दिवस गावालाच गेलो होतो आम्ही, त्यामुळे मी दळप वगैरे आणलं नव्हतं दळून, त्यामुळे पीठ पण संपलं होतं, थोडंसं शिल्लक होतं, म्हटलं उद्या देऊयात दळण वगैरे, त्यामुळे ते पिठाचे डबे वगैरे पण मी साफ वगैरे करून ठेवले. आणि इथं थोडंसं खोबरं होतं आणि त्याला अशी बुरशी आल्यासारखं झालं होतं, कशाने झालं होतं काय माहिती, तेवढ्याच खोबऱ्याला ते कदाचित ते खोबरं ओलं वगैरे असेल त्यामुळे त्याला बुरशी वगैरे आल्यासारखं झालं असेल. तर ते मी व्यवस्थित साफ केलं आणि बाजूलाच ठेवून दिलं, म्हटलं की परत बघूयात आपण काय करायचं त्याचं ते. आणि इथं आता मी पिठाच्या डब्यातलं पण पीठ थोडंसं होतं ते कढईमध्ये असं काढून बाजूला ठेवून दिलं, म्हटलं की तो डबा पण स्वच्छ आता साफ करून ठेवूया. कारण दळपाचं पण म्हणजे पिठाचे डबे पण मी जेव्हा केव्हा पंधरा दिवसानं वगैरे दळप आणीन किंवा पंधरा दिवसाचंच आणते मी जास्तीत जास्त दळप, पण दरवेळेस मी डबा वगैरे स्वच्छ करून धुवून वगैरेच मगच त्याच्यात नवीन पीठ वगैरे भरते. तर पीठ पण इथं संपलं होतं, त्यामुळं ते पण मी काढून ठेवलं आणि तो पण डबा साफ करायला घेतला. त्याच्यानंतर इथं मसाल्याचा डबा घेतला. आता मसाल्याचे पण माझ्याकडं पॅकेटच होते, म्हणजे ते फोडलेले थोडेफार वरती तीळ जिरे वगैरे जे काय मोहरी वगैरे असते ते थोडेफार वरती काढून ठेवलेलं असतं आणि जे काही एक्स्ट्राचं आहे ते त्या डब्यामध्ये असतं. तर इथं राजने तोपर्यंत झाडून वगैरे घेतलं, कारण जेवण वगैरे आमचं झालं होतं, आज लवकर आवरलं होतं, वेळ पण होता, म्हणून मी म्हटलं की चला मग डबे आपण साफ करून घेऊयात, उद्याचं काम थोडंसं हलकं होईल म्हणून मी डबे साफ करायला घेतले. तर इथे राज म्हटलं की रोज मलाच झाडून काढायला सांगतात तुम्ही जेवण झाल्यानंतर. तर इथे बघा तुम्ही घड्याळामध्ये साडेसात वाजले होते, साडेसात वाजून गेले होते, म्हणजे पावणे आठ वगैरे झाले होते. तर आमचं जेवण साडेसातलाच झालं होतं आज, त्यामुळं मी म्हटलं की जाऊ दे आता हे काम करून घेऊयात आपण. आणि इकडं आधीचं पण खेळायचं चालू होतं, तर आज हे शूट करत होते व्हिडिओ. तर आधी लागला होता की पप्पा तुम्ही तिथं बसूनच माझ्याकडे बॉल टाका आणि मी मग तुमच्याकडे हे करतो, बॉल टाक मारतो म्हणून, असं त्याचं चाललं होतं. तर ते दोघांचं बॅट बॉलनं खेळायचं चाललं होतं आणि इकडं माझं सामान काढायचं चाललं होतं. आणि राज काय आधी काय ऐकायला तयार नाही, नाही पप्पा माझ्यासोबत खेळा असं त्याचं चालू होतं सारखं. आणि इकडं राजचं त्याचं चालू होतं की मला आज सांगतात माझंच मीच करायचं काय, असं त्याचं चाललं होतं. तर बोलत बोलत इथं मी सगळे डबे व्यवस्थित रिकामे वगैरे करून घेतले. जे काही सामान आहे एक्स्ट्राचं ते व्यवस्थित एका पाटीत काढून ठेवलं, जे काही मसाले आहेत ते सेपरेट करून ठेवले. म्हणजे ह्या गोष्टीने काय होतं, आपल्या लक्षात येतो की बाबा हा मसाला एक्स्ट्रा आहे किंवा हा संपलेला आहे, मग हा आपल्याला घ्यायला पाहिजे वगैरे, अशा गोष्टी ह्या लक्षात येतात आपल्या. त्यामुळं मी दर महिन्याला मग हे असं काढून वगैरे ठेवून साफ वगैरे करत असते सगळे डबे वगैरे. आणि स्वच्छ केले की कसं होतं, दर महिन्याच्या महिन्याला जर तुम्ही असे डबे साफ स्वच्छ केलेत ना की डब्यांवरती असे जास्त डाग वगैरे पडत नाहीत आणि असे धुताना पण असं जास्त असा जोर वगैरे लावायला लागत नाही किंवा जास्त वेळ घासायला लागत नाही, लगेच पटकन असे स्वच्छ निघतात डबे. दर महिन्याला असे घासून स्वच्छ केले ना की व्यवस्थित निघतात डबे. नाहीतर जास्त दिवस जर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग असे डाग वगैरे पडतात आणि घासतानाही थोडासा त्रास होतो आणि ते स्वच्छही वाटत नाही घरात. जर त्याच त्याच डब्यात जर तुम्ही प्रत्येक वेळेस सामान ठेवत राहिलात तर तर ते घाण होतं. आणि तसंही रोज हात मारला कपड्याने तरी होतं, पण ते केलं तर होतं, नाही केलं तर नाही होत, असं पण होतं. त्यामुळे मी दर महिन्याला साफ करतेच करते. आणि तोपर्यंत राजला इथं डब्यामध्ये सामान काढताना पापड दिसले, पापडाचं पॅकेट, तर त्याचंच लगेच चालू झालं की मला पापड खायचं आहे म्हणून. आणि इथं त्यांनी लगेच पापड घेतला. आधीला पण लगेच पाहिजे झाला, मलाही पण पापड पाहिजे, दादाने घेतला तर मला पण पाहिजे. जे मग मी सांगत होते त्यांना की जेवण वगैरे झालं आहे आणि परत कशाला पापड खायला लागलाय, तर आधी म्हणतो अगं जेवण झाल्यानंतरच पापड खायचा असतो, असं त्याचं चाललं होतं. आणि त्याने काय केलं तर ऐकायला तयार नाही. आणि तो पप्पांना पण तेच सांगत होता बघा कसा करतोय हात वगैरे, की जेवण झाल्यानंतरच पापड खायचा असतो, असं त्याचं सांगायचं चाललं होतं. आणि काय काय बडबड चालू होती. तर माझं इकडे काम चालूच होतं, डबे वगैरे साफ करायचं, डब्याची झाकणं वगैरे असं स्वच्छ केलं की घरात पण स्वच्छ वाटतं आणि सामान ठेवायलाही आपल्याला बरं वाटतं, हे पण होतं. आणि प्लस आपल्याला जे काही गोष्टी शिल्लक आहेत ते एक्स्ट्राच्या आहेत त्या गोष्टी पण आपल्या लक्षात येतात की बाबा काय काय वस्तू शिल्लक आहेत, काय काय संपलं आहे, काय काय आणायला पाहिजे आपल्याला सामान भरताना, ह्या गोष्टी पण लक्षात येतात. त्यामुळे मी दर महिन्याला हे काम करतेच करते, कारण माझं हे दर महिन्याचंच आहे की डबे वगैरे स्वच्छ करून ठेवायचे आणि मगच सामान भरायचं. तर आधीचं आणि राजचं तिकडं दोघांचं चाललं होतं खेळायचं वगैरे, दंगा चालूच होता दोघांचा. आणि मी सारखं सांगत होते शांत बसा शांत बसा, अभ्यास वगैरे करा, तर ते काय ऐकायला तयार नव्हते. त्यांचा खेळ चालूच होता, काही केल्यानं ते काय ऐकत नव्हते. म्हटलं जाऊ दे, खेळू देत, आपले डबे वगैरे साफ करून झाले की मग त्यांना अभ्यासाला वगैरे बसवूयात. तर मी इथं बघा तुम्ही खाली वगैरे सामान वगैरे कसं ठेवलं आहे सगळं मी. तर म्हटलं आता असू देत, ठेवलं तिथंच मी सामान बाजूला वगैरे म्हटलं ठेवण्यापेक्षा तिथंच एक पाटी घेतली आणि त्याच्यामध्ये सगळं भरून ठेवलं होतं मी सामान जे काय आहे ते. आणि म्हटलं डबे वगैरे छान असे धुवून सुकू देत तोपर्यंत मग बाकीची कामं करता येतील म्हणून मी डबे छान असे धुवून घेतले आणि तिथंच कट्ट्यावरच सुकायला ठेवले होते डबे मी. आणि पोरांचा काय दंगा चालूच होता आणि मला भाजी वगैरे पण आणायची होती, ते माझ्या लक्षातच नाही, मी विसरूनच गेले होते. कारण चार दिवस गावाला असल्यामुळे भाजीपाला वगैरे पण गावाला जायच्या काय आधी आणला नव्हता, कारण परत त्या भाज्या शिळ्या वगैरे होतात म्हणून मग गावाला जायचं असेल तर मग मी भाजी वगैरे काय आणून ठेवत नाही शक्यतो, कारण आल्यानंतर मग आणता येते. मग जे काही होतं आज मुलांना डाळी वगैरेच दिल्या होत्या डब्याला, डाळ दिली होती आज डब्यासाठी. राजला चालतं पण आधीचे टिफिनचं शेड्यूल आहे, त्याला जे द्यायला सांगितलं आहे तेच द्यावं लागतं डब्याला. ज्या दिवशी जे ठरलेला मेनू आहे तोच द्यावा लागतो त्याला. मग बाकीची मुलं आणतात आणि त्याच्या डब्यात नसती ती वस्तू, तो पदार्थ नसतो, मग त्यामुळे ते टीचर पण ओरडतात, म्हणतात मग सगळे मुलं आणतात आणि असं होतं. त्यामुळे त्याच्यासाठी मला द्यावंच लागतं जे काय असेल ते. आणि गेल्या महिन्यात त्याला जास्त दोन तीन दिवस पराठे वगैरे असल्यामुळे मग माझ्या डाळी वगैरे पण ह्या महिन्यात थोड्याफार शिल्लक राहिल्या होत्या एक्स्ट्राच्या. नाहीतर मग दर महिन्याला डाळी वगैरे मी जेवढं लागतं ना तेवढंच घेऊन येते आणि ते व्यवस्थित पुरतात मला. कारण मुलांना जास्त म्हणजे राजला वगैरे ना भा पालेभाज्या वगैरे ह्याच्यापेक्षा जास्त कडधान्यच लागतं. तर मी तिथं डब्बे वगैरे छान मग स्वच्छ धुवून ठेवले सुकायला आणि परत मग भाजी आणायला गेले, कारण आठ सव्वा आठ झाले होते. म्हटलं असतात भाजीवाले तिथं, त्यामुळं मग मी गेले पटकन, म्हटलं तेवढीच भाजी उद्याच्या पुरती फक्त घेऊन येऊयात. संध्याकाळचं टाईम होतं, भाजी थोडी शिळी झालेली वगैरे असते, त्यामुळे मी जास्त काही घेतलं नाही. कोथिंबीर वगैरे गावाकडनं येताना आणलेली होती थोडंफार, त्यामुळं मग फक्त बटाटे आणि हिरवी मिरची एवढंच घेतलं मी. आणि देवासाठी फुलं एवढंच घेतलं, बाकी काही घेतली नाही भाजी. म्हटलं उद्या वगैरे आणता येईल भाजी, त्यामुळं मी फक्त एवढंच घेऊन आले भाजीला, जास्त काही घेतलं नाही. म्हटलं त्यांना उद्या पराठा वगैरे मग बटाट्याचा वगैरे पराठा देता येईल, त्यामुळं फक्त बटाटेच घेतले. मी पहिल्यांदा विचारलं त्यांना पराठा दिला तर चालेल का, तर ठीक आहे म्हटलं. आणि आधीला पण पराठा द्यायचा होता, त्यामुळं मी फक्त एवढीच भाजी घेतली आणि भाजी घेऊन परत घरी आले. आपलं परत रेग्युलर रुटीन आणि चालूच होतं मग परत. तर इथं भाजी वगैरे घेऊन आले. त्याच्यानंतर मग डबे वगैरे चेक केले तर डबे अजून पाहिजे तेवढे सुकलेले नव्हते, थोडे ओलसर होते. म्हटलं की डबे सुकतायत तोपर्यंत आपण आधीचा होमवर्क जो काय आहे तो करून घेऊयात. तर मी तर आधीला होमवर्क करायला बसवलं होतं. तर राजचं कसं आहे की राजला त्याचा त्याचा होमवर्क जे काय आहे तो त्याचं त्याचं जे सांगितलेल्या वेळेत व्यवस्थित कंप्लीट करतो. त्याला जास्त सांगावं लागत नाही की हे असं कर तसं कर. तसं आधी अजून छोटा आहे, त्याला बसूनच त्याच्याजवळ बसूनच होमवर्क वगैरे करून घ्यावा लागतो त्याचा, नाहीतर तो काही करत नाही होमवर्क. नाही घेतला तर तसाच बसेल, पण तो काही स्वतःहून अजून तो छोटा आहे, त्याला काही समजत नाही की बाबा काय सांगितलं आहे काय करायचं आहे, त्यामुळे त्याच्यासोबत बसूनच त्याचा अभ्यास करून घ्यावा लागतो. तर इथं सेवन नंबर कुठं कुठं आहे त्या सेवन नंबरला सर्कल कर सर्कल करा म्हणून सांगितलं होतं. तर मी त्याला सांगितलं की हा नंबर कुठे आहे चेक कर तेवढ्या बॉक्समध्ये त्या नंबरमध्ये आणि त्या नंबरला सर्कल कर. तर त्याने व्यवस्थित सर्कल वगैरे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथं वन टू टेन नंबर लिहायचे होते, तर तो व्यवस्थित काढत होता, एखादा नंबर मोठा एखादा नंबर छोटा, असं म्हणजे त्याला अजून व्यवस्थित एवढं येत नाही काढता वगैरे, कारण थोडंसं त्याचा हात वगैरे वळायला, म्हणजे तो अजून लहानच आहे, त्याला व्यवस्थित लिहिता वगैरे येत नाही अजून. तर एखादा नंबर छोटा एखादा नंबर मोठा असं त्याचं होत होतं. तर मी त्याला सांगत होते की आधी व्यवस्थित काढ, छोटं काढ म्हणून बाजूला त्याला नंबर्स काढून दिलेले होते टीचरांनी. तर म्हटलं ते बघ आणि तोंडाने म्हणत म्हणत ते नंबर लिही. तर त्याने फाय काढलं होतं आणि वरची लाईन बघा थोडीशी छोटीशीच काढली होती. मग मी त्याला सांगितलं की थोडंसं मोठी काढ म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर त्याने काढलं होतं आणि थ्री बघा तो केवढा मोठा काढला आहे त्यांनी. तर काढतो व्यवस्थित, पण छोटं मोठं थोडंफार होतं आणि तेवढं आपण समजून घ्यायला पाहिजे, कारण त्याला अजून व्यवस्थित येत नाही आणि रोजच्या रोज केलं तर व्यवस्थित प्रॅक्टिस वगैरे होतं. आणि एट काढताना पण त्यांनी एवढा मोठा एट काढला होता ना, त्या बॉक्सच्या बाहेर काढला गेला होता आणि स्वतःच हसत होता की असा एट काढला आहे म्हणून. आणि मग मी इरेजर शोधायला गेले तर इरेजर पण टाकून आला होता स्कूलमध्ये. तर त्याचा अभ्यास वगैरे झाला, करून घेतला आणि त्याच्या पप्पांना म्हटलं की आता उरलेला जो काही अभ्यास आहे तो आता तुम्ही घ्या म्हणून, आणि मी डबे वगैरे जे काही सुकलेलं आहे ते साफ करून घेते. मग त्याला तिथे अभ्यासाला बसवलं आणि मी माझ्या कामाला परत आले इकडं. त्याने थोडाफार केला, थोडं राहिलं होतं, म्हटलं त्याच्या पप्पांना तुम्ही घ्या आता त्याचा राहिलेला अभ्यास. आणि ते मी आले, मग डबे वगैरे छान असे स्वच्छ पुसून घेते. सुकलेले होते पण सुकलेल्या कपड्याने परत एकदा आतून थोडं ओलसर असल्यामुळे परत ते स्वच्छ पुसून वगैरे घेतले मी डबे, कारण असे स्वच्छ पुसून वगैरे घेतले की व्यवस्थित निघतात. जर तसेच ठेवले ना डबे तर त्याच्यावर मग ते पाण्याचे डाग पडल्यासारखे असे दिसतात बघा, बारीक बारीक असं होतं. जर पुसून घेतले नाही तर मग ते डाग दिसतात. त्यामुळे मी इथं स्वच्छ असे डबे पण पुसून घेतले आणि डब्याची झाकणं पण स्वच्छ कपड्याने अशी सुकलेल्या कपड्यानं पुसून घेतली. त्यामुळे काय होतं की डाग पडत नाहीत आणि दिसताना पण असे स्वच्छ दिसतात बघा. मी सगळे डबे असे छान पुसून घेतलेत. आता जे काही सामान असेल ते ज्या त्या डब्यामध्ये असे ठेवून घेते. आता हे ते पिठाचा डब्बा पण छान असं सुकला होता, तर जे काही पीठ होतं गव्हाचं पीठ ते पण मी काढून ठेवलं. ज्वारीचं पीठ जास्त शिल्लक होतं, मग तो डब्बा पण काय एवढा घाण वगैरे झाला नव्हता, त्यामुळे मी धुवायला घेतला नव्हता तो. म्हटलं परत पीठ संपल्यानंतर धुता येईल तो डबा, त्यामुळे तो घेतला नाही. हा गव्हाचा पिठाचा डबा तेवढा होता तो तेवढा स्वच्छ करून घेतला आणि छान असं पीठ वगैरे ठेवून ज्या त्या जागी असं ठेवून घेतलं. खालची फरशी डब्यांच्या खालची जी होती ती पण तिथली जागा वगैरे स्वच्छ अशी झाडून वगैरे घेतली, स्वच्छ पुसून घेतली आणि मग डबे ठेवले. माझ्याकडे असं कडापाचं कपाट वगैरे नाही आहे की डबे वगैरे ठेवता येतील, मग मला असे किचन कट्ट्याखालीच असे ठेवावे लागतात डबे. तर मग मी तिथली जागा स्वच्छ वगैरे पुसून घेतली आणि मग जे काही सामान असेल, ज्या काही डाळी वगैरे होत्या त्या डब्यात ठेवून घेतल्या. कारण बरण्या पण मला धुवायच्या होत्या, पण अजून काही साफ करून झाल्या नव्हत्या, म्हणजे धुतल्या नव्हत्या बरण्या मी. त्यामुळे परत मी आहे त्याच डब्यात ठेवून दिलं. म्हटलं उद्या वगैरे ते बरण्या साफ करता येतील आणि मग डाळी वगैरे भरून ठेवता येतील. तर मी इथं मसाले पण बघा जे काय आहे ते मसाले पण ज्या त्या डब्यात ठेवून दिले, म्हणजे आपल्या लक्षात येते की बाबा कुठल्या डब्यात काय ठेवले. प्रत्येकाचं असतं बाबा ह्या डब्यात हे, त्या डब्यात ते. तर इथं तांदूळ पण बघा थोडेसे शिल्लक होते तांदूळ पण, ते पण मी त्या डब्यात असे ठेवून दिले सेपरेट वेगळ्या डब्यात. आणि जे काही सामान आहे ज्या त्या डब्यात असं व्यवस्थित लावून घेतलं आणि छान असं सगळे डबे वगैरे लावून घेतले. कसं मग डबे वगैरे छान जागच्या जागी लावून घेतले, स्वच्छ क्लीन झाले की असं मस्त वाटतं, घरात पण असं छान वाटतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं माझं सगळं सामान असं व्यवस्थित लावून झालेलं आहे बघा, व्यवस्थित मी डब्यामध्ये सगळं ठेवून वगैरे घेतलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला फायनल लुक माझा दाखवते डब्बे ठेवल्यानंतर वगैरे की कसं दिसतंय कसं नाही दिसत ते, ड आधी कसं होतं आणि आता कसं आहे हे बघू शकता तुम्ही. असे डब्बे वगैरे छान लावून झालेत. तर आता मी इथंच व्हिडिओचा एंड करते. तर सगळ्यांना गुड नाईट.